नाशिक शहरात पुन्हा एकदा बिबट्याचं दर्शन झालंय. गंगापूर रोडवरील आर्किटेक्ट कॉलनी परिसरात बिबट्या नजरेस पडलेला आहे. मात्र परिसरातील सीसीटीव्ही फुटेजमध्ये बिबट्या स्पष्टपणे दिसतोय. तीन तासांपासून बिबट्याला पकडण्याचे प्रयत्न जे आहेत ते युद्ध पातळीवरती सध्या सुरू आहेत. वन विभागाचे अधिकारी आणि पोलीस कर्मचारी हे दाखल झालेत. मात्र एका अधिकाऱ्यावरती या बिबट्यानं हल्ला केल्याचं कळतंय, त्याला जखमी केलेलं आहे. समोरची दृश्य बघतोय आपण, एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. वन अधिकाऱ्याच्या एका वनाधिकाऱ्यावरती या बिबट्यानं कशा प्रकारे जीवघेणा हल्ला केला. बिबट्याला लवकरात लवकर जेरबंद करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र हे होत असताना तीन तास झालेले आहेत. या बिबट्यानं एका वनाधिकाऱ्यावरती हल्ला देखील केलाय. समोरचा हा सगळा थरार आपण बघतोय. एक्सक्लुझिव्ह फुटेज कशा प्रकारे या इमारतीमध्ये हा बिबट्या शिरलेला आहे आणि त्याला पकडण्यासाठी वनाधिकारी जे आहेत ते स्वतःचा जीव धोक्यात घालून युद्ध पातळीवरती काम करतायत. मात्र हे होत असताना बिबट्यानं अचानकपणे हल्ला केलाय. एक वनाधिकारी हा यात जखमी झालाय.
हो, आवाज नका करू.
समोरचं एक्सक्लुझिव्ह फुटेज आपण बघतोय. हा सगळा थरार आता कॅमेऱ्यात कैद झालाय. एका झाडाच्या पाठी हा बिबट्या जो आहे तो लपून राहिलेला होता. वनाधिकाऱ्यांनी त्याला पकडण्याचे शर्थीचे प्रयत्न केले, मात्र त्यात अचानक या बिबट्यानं या अधिकाऱ्यांवरतीच हल्ला केला आणि त्यात एक अधिकारी जखमी झाला.
आवाज नका करू.
आणि ते जरा चंदन पुजारीकरी माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. चंदन, हा सगळा थरार आपण समोर बघतोय, मात्र भीतीचं वातावरण असेल सध्या. एक जण जखमी झाल्याचं देखील कळतंय, काय सांगशील?
वैभव, खरं तर अगदी काही दिवसांपूर्वी नाशिकच्या याच परिसरामध्ये बिबट्यानं दोन जणांवर हल्ला केला होता आणि आज पुन्हा एकदा रविवारी सकाळच्या सुमारास बिबट्या जो आहे तो सावरकर नगरमधल्या आर्किटेक्ट कॉलनी परिसरामध्ये सापडून आलेला आहे. या ठिकाणी बिबट्याचा वावर गेल्या अनेक दिवसांपासून होता, मात्र आज ज्यावेळेला हा बिबट्या लोकांच्या दृष्टीस पडला त्यावेळेला लोकांमध्ये घबराट पसरली. वन विभागाचे अधिकारी, कर्मचारी, अग्निशमनचे अधिकारी सकाळपासून या बिबट्याला जेरबंद करण्याचा प्रयत्न करतायत, मात्र बिबट्या हा या संपूर्ण रहिवासी परिसरामधला एका बंगल्यातून दुसऱ्या बंगल्यात उड्या घेत अक्षरशः थैमान घालतोय. अर्थात या सगळ्या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये वन विभागाचे व्ही एन सोनार म्हणून जे अधिकारी आहेत त्यांच्यावर बिबट्यानं हल्ला केलाय, त्यांना देखील जखमी केलेलं आहे. मात्र अद्याप तरी चार तासांपासून रेस्क्यू ऑपरेशन सुरू असलं तरी बिबट्याला जेरबंद करण्यात यश आलेलं नाहीये. पुढच्या काही तासांमध्ये हे रेस्क्यू ऑपरेशन असं सुरू राहील, कारण बिबट्या जो आहे तो या ठिकाणी अत्यंत हा जो संपूर्ण परिसर आहे बंगल्यांचा परिसर आहे, रहिवासी परिसर आहे आणि त्यामुळे कुठलीही अग्रेसिव्ह ऍक्शन या बिबट्याला पकडण्यासाठी घेता येत नाहीये, त्यामुळे अडचणी आहेत. मात्र रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते सुरू आहे, वन विभागाचे अधिकारी प्रयत्न करतायत आणि त्यामुळे नागरिकांनी देखील शांतता राखावी आणि अफवांवर विश्वास ठेवू नये अशा पद्धतीचं आवाहन करण्यात येत आहे. वैभव.
नक्कीच चंदन, आपण बघतोय हा सगळा थरार जो आहे तो कॅमेऱ्यात कैद झालेला आहे.
आणि अर्थात चंदन, सगळ्यात मोठं म्हणजे की वनाधिकारी जे आहेत ते तर पोहोचलेले आहेत, तीन तास झाले चंदन हे प्रयत्न सगळे सुरू आहेत, मात्र असताना डाट असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, साधन सामुग्री देखील आहे बरोबर?
खरं तर साधन सामुग्री ही जरी बरोबर असली तरी सगळ्यात मोठी अडचण यामध्ये अशी आहे वैभव की हे रहिवासी परिसर आहे, मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी राहत आहेत, बंगल्यांमध्ये या ठिकाणी बिबट्या घुसल्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारे अग्रेसिव्ह अशा पद्धतीची ऍक्शन वन विभागाला घेता येत नाहीये. या ठिकाणी वन विभागाचे अधिकारी शर्थीचे प्रयत्न करतायत. अर्थात यामध्ये एक धोकादायक जो प्रकार आहे तो मागच्या वेळेसारखा पुन्हा लक्षात येतोय. नाशिककरांची मोठी गर्दी झालेली आहे बिबट्याला बघण्यासाठी आणि या सगळ्या गर्दीमुळे आणि या उत्सुक असलेल्या लोकांमुळे, अतिउत्साही गर्दीमुळे वन विभागाच्या लोकांना रेस्क्यू ऑपरेशनला थोडीशी अडचण येते. मात्र यामुळेच आता लोकांनी या ठिकाणी गर्दी करू नये. या संपूर्ण परिसरातल्या रहिवाशांनी देखील जर बिबट्या दृष्टीस पडला तर तात्काळ कळवावं अशा पद्धतीचं आवाहन करण्यात येत आहे. मात्र हे रेस्क्यू ऑपरेशन आहे लवकरात लवकर संपेल अशी अपेक्षा आहे वैभव.
रेस्क्यू ऑपरेशन लवकरात लवकर संपेल अशी अपेक्षा आहे. आणि आपण चंदन ही सगळी एक्सक्लुझिव्ह दृश्य जी आहेत ती टीव्ही नाईनच्या प्रेक्षकांना दाखवतो. या बंगल्यात कशा प्रकारे शिरलेला बिबट्या त्यांना आता थैमान घातलेला आहे. वनाधिकाऱ्यांवरती त्यांना त्यांना अटॅक केला, त्यांना जखमी केलं, मात्र त्याला लवकरात लवकर जेरबंद करणं हे तितकंच गरजेचं आहे, कारण तो कुणावरही हल्ला करू शकतो. अर्थात मोठ्या प्रमाणात गर्दी. चंदन, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता तीन तासापेक्षा जास्त झालेले आहेत, तर काय नेमकं कारण आहे की तो अजूनही त्याला पकडण्यात यश आलेलं नाहीये? हा एरिया नेमका कसा आहे त्याविषयी थोडंसं सांगशील?
वैभव, खरं तर आपण जर बघितलं तर काही अवघ्या एक दोन आठवड्यापूर्वी नाशिकमध्ये अशाच पद्धतीनं याच परिसरामध्ये बिबट्या घुसला होता. या परिसराचं थोडंसं वर्णन करायचं तर रहिवासी क्षेत्र जरी असलं तरी नाशिकच्या आउटस्कर्ट्स मधला हा थोडासा भाग म्हणता येईल. Savarkar Nagar, गंगापूर रोड, architect colony हा जो परिसर आहे या परिसराला लागून पुढचं काही जंगल जंगलचा जो भाग आहे तो या ठिकाणी काहीसा या परिसरामध्ये आलेला आहे आणि त्यामुळे हे बिबटे जे आहेत ते ग्रामीण भागामधनं या जंगलात आणि या जंगलामधनं या शहरी भागांमध्ये येण्याचा प्रयत्न करत असतात. अशाच पद्धतीनं मागचा देखील जो बिबट्या पकडण्यात आला होता तो देखील याच भागातनं शहरामध्ये घुसला होता, किंबहुना याच परिसरामध्ये तो पकडला गेला होता आणि आज देखील अशाच पद्धतीनं हा संपूर्ण थरार जो आहे तो नाशिककरांना अनुभवायला मिळतोय. आजूबाजूचं जे जंगल आहे त्याची मोठ्या प्रमाणात तोड सुरू आहे, वृक्षतोड, जंगल तोड जी सुरू आहे आणि रहिवासी क्षेत्र वाढवलं जात आहे. त्याचा हा परिणाम आहे की हे बिबटे जे असतात ते भक्ष्याच्या एकूणच भक्ष्यासाठी किंवा पाणी पिण्यासाठी हे शहरामध्ये घुसतात आणि त्या ठिकाणी ज्या वेळेला अशा पद्धतीनं गर्दी होते त्यावेळेला ते देखील बिथरतात आणि समोर जो येईल त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करतात. अशाच पद्धतीचा हा संपूर्ण हल्ला जो आहे तो मागच्या वेळेला पण आपण बघितला आणि आता सुद्धा अशाच पद्धतीचा हल्ला जो आहे तो या बिबट्यानं केल्याचा आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे आता विनंती एवढीच आहे नाशिककरांना वन विभागाच्या वतीनं की जास्तीत जास्त लोकांनी हा पूर्ण परिसर जो आहे तो रिकामा करावा, थोडंसं सहकार्य करावं, जेणेकरून रेस्क्यू ऑपरेशन लवकरात लवकर पूर्ण होईल. वैभव,
नक्कीच चंदन, आणि आता कुठच्या कुठच्या टीम्स तिथं आहेत, किती जण हे शर्थीचे प्रयत्न करतायत, कसे प्रयत्न करतायत त्याविषयी?
वैभव, खरं तर मोठ्या प्रमाणात वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्याला माहिती आहे की वन विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत या ठिकाणी काही इंजेक्शन्स असतात, काही इन्स्ट्रुमेंट्स असतात, जाळी आहे त्यांच्याकडे. मात्र बिबट्या अशा परिसरामध्ये आहे आता की ज्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे ऍक्शन घेणं किंवा त्याच्यावर कुठल्याही प्रकारे धावून जाणं किंवा त्याला पकडण्यासाठी प्रयत्न करणं हा थोडासा रिस्की पार्ट असू शकतो, कारण बंगल्यांचा परिसर आहे, रहिवासी क्षेत्र आहे. त्यामुळे बिबट्या जर बिथरला आणि त्यांनी जर त्याच्यातनं प्रतिहल्ला करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच गोंधळ वाढू शकतो आणि त्यामुळे अत्यंत सावकाश पद्धतीनं, अत्यंत व्यवस्थित पद्धतीनं हा संपूर्ण रेस्क्यू ऑपरेशनचा प्रयोग जो आहे तो या ठिकाणी केला जातोय. अर्थात बिबट्या हा पूर्ण वाढलेला आहे आणि त्याच्यामुळे जर त्यांनी प्रतिहल्ला केला तर मोठा गोंधळ निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणून अगदी सावकाश आणि व्यवस्थित आणि अगदी हुशारीनं वन विभागाचे अधिकारी जे आहेत ते या रेस्क्यू ऑपरेशनचा प्रयत्न करतायत. मात्र एक गोष्ट निश्चित आहे वैभव, की या संपूर्ण रेस्क्यू ऑपरेशनमध्ये नागरिकांनी देखील मदत करणं गरजेचं आहे. कमीत कमी लोकांनी या ठिकाणी उपस्थित राहावं. सेल्फीचा मोह नाशिककरांना आवरत नाही आणि त्यामुळे तरुणांची गर्दी असेल, लोकांची गर्दी असेल, यामुळे रेस्क्यू ऑपरेशनला प्रचंड अडचणी येत आहेत. अर्थात जर नाशिककरांनी सुद्धा थोडंसं सामंजस्य दाखवलं तर निश्चितपणानं हे रेस्क्यू ऑपरेशन लवकरात लवकर पूर्ण होईल आणि त्यामुळे वन विभागाचे अधिकारी, पोलीस, अग्निशमन दलाचे अधिकारी, सामाजिक क्षेत्रात काम करणारे लोक हे सगळे या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि लवकरात लवकर या बिबट्याला पकडलं जाईल अशा पद्धतीचं एक वातावरण सध्या बघायला मिळत आहे.
नक्कीच चंदन आणि सगळेजण हेच वाट बघतात की लवकरात लवकर हा बिबट्या जेरबंद व्हावा, आणखी कोणावर त्याने हल्ला करू नये. मात्र या सगळ्यात तू म्हणालास बघ्यांची अलोट गर्दी तिथं आहे चंदन, लहान मुलांची विशेषतः काळजी घेणं अत्यंत आवश्यक.
वैभव, खरं तर हा एक नवीन धक्कादायक प्रकार जो आहे तो गेल्या काही दिवसांपासून बघायला मिळतोय. अशा पद्धतीनं शहरामध्ये जर बिबटे निघाले किंवा अशा काही घटना घडल्या तर सेल्फी काढण्याच्या मोहामध्ये नाशिककर प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. मागच्या वेळेला देखील ज्या वेळेला बिबट्या नाशिकच्या याच परिसरात निघाला त्यावेळेला देखील असाच गोंधळ आपल्याला बघायला मिळाला. अनेक जे अतिउत्साही तरुण असतात ते फोटो घेण्यासाठी, सोशल मीडियावर फोटो अपलोड करण्यासाठी, सेल्फी घेण्यासाठी या ठिकाणी गर्दी करतात आणि त्याचा परिणाम असा होतो की वन विभागाच्या ज्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन करायचं असतं.
राईट चंदन, नक्कीच चंदन, नक्कीच तुझा मुद्दा लक्षात आलेला आहे चंदन, तुर्तास धन्यवाद. पुन्हा तुझ्याकडे अपडेटसाठी येणार आहोत, कारण बिबट्या कधी जेरबंद.